मी घोडेगाव ग्रामीण पतसंस्थेचा नवनिर्वाचित अध्यक्ष नितीन काळे आपणास सांगू इच्छितो की आमच्या संस्थेची सर्वसाधारण सभेची सभा आज रोजी पार पाडली आहे. सभासदांना वाचून तो कायम केलेला आहे. आता आमच्या संस्थेच्या भरभराटीविषयी माझे सहकारी माननीय राजाभाऊ काळे व श्री प्रशांतजी काळे व बोराडे साहेब हे आपणास सविस्तर माहिती देतील.
नमस्कार. आजच आमची वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. आमचं ब्रीद आहे, आदर्श तेच करू अवघे विश्व सुधारू. त्या उक्तीप्रमाणे आम्ही ह्या संस्थेचा कार्यभार करत आहोत, कारभार करत आहोत आणि सर्वजण मिळून मिसळून या संस्थेची प्रगती कशी होईल आणि संस्थेच्या सभासदांना याचा लाभ कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही आत्ताच्या घडीला 10,000च्या आतील ज्या ठेवी होत्या त्यांना जवळजवळ 375 असे ग्राहक होते, त्यांच्यासाठी आम्ही पैसे देण्याची व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ 100 ते 150 लोकांनी त्याची फायदा घेतलेला आहे. बाकीचे लोक घेतीलच आणि पुढच्या काळामध्ये 10,000 ते 25,000 या दरम्यानच्या ठेवी आम्ही वितरित करणार आहोत. त्याच्यानंतरच्या पुढच्या ठेवी सभासदांच्या म्हणण्याप्रमाणे आणि आमच्या संचालक मंडळाच्या सूचनेने त्या पुढील करू आणि हा कार्यभाग आणि आमच्या इथे सुवर्ण संधी आहे ती म्हणजे सोने तारण व्यवस्था. तर सोने तारण आमच्याकडं अतिशय मोठ्या प्रमाणात चालू झालेलं आहे आणि ग्राहकांचा प्रतिसादही चांगला आहे. आमचं व्याजदरसुद्धा कमी आहे. आमचं व्याजदर फक्त 11.5% आहे आणि कागदोपत्राची कुठलीही वाढीव फी नाही, अतिशय नॉमिनल फी आहे. तर त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा आणि पुढचं मार्गदर्शन आमचे प्रशांतजी काळे पाटील करतात.
नमस्ते, मी प्रशांत किसनराव काळे, घोडेगाव नागरी सहकारी पतसंस्थेचा नवनिर्वाचित संचालक म्हणून सर्व सभासद, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आमची बिनविरोध निवड झाली आहे नुकतीच आणि आम्ही सर्व मंडळींनी नुकताच कारभार हातामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये आमचे चेअरमन श्री नितीन विठ्ठलराव काळे हे आमचे नवनिर्वाचित चेअरमन म्हणून आम्ही त्यांची निवड केलेली आहे. काही वर्षापूर्वी सगळ्यात जुनी ही पतसंस्था घोडेगाव नागरी सहकारी पतसंस्था म्हणून ही नावोदयास आलेली पतसंस्था, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे, काही विशेष बाबीमुळे ही पतसंस्था थोडीशी अडचणीत सापडली आणि त्यामुळे अनेक गोरगरीब लोकांच्या ठेवी देता आल्या नाहीत. परंतु आम्ही नवनिर्वाचित संचालक मंडळाने आल्या आल्या काही पैशांची तजवीज करून 10,000च्या आतील ठेवीदारांचे पैसे हे देण्याची सुरुवात केलेली आहे. असे जवळजवळ 375 ठेवीदार हे घोडेगाव नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये बचत खात्यामध्ये त्यांचे पैसे आहेत, तर त्यांचे 10,000च्या आतील पैसे आपण द्यायला सुरुवात केलेली आहे. हे एक महिन्याच्या आत पैसे दिल्यानंतर आपण पुढील महिन्यामध्ये 25,000 रुपयापर्यंतचे पैसे देणार आहोत आणि ते पूर्ण झाल्यानंतर पुढील 50,000 रुपयापर्यंतचे जे ठेवीदार आहेत त्यांचे पैसे आपण देऊन सर्व गोरगरिबांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आम्ही सर्व सहकारी या पतसंस्थेच्या माध्यमातून करत आहोत आणि करणार आहोत. आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी, राजाभाऊंनी सांगितलं की पतसंस्था उभारी येण्यासाठी कर्ज वाटप बी महत्त्वाचं आहे, तर आम्ही आता कर्ज वाटप पण सुरुवात केलेली आहे. तर 11.5% त्या ठिकाणी आपण सोनं ठेव योजना आपण आणलेली आहे, गोल्ड लोन आपण करत आहोत. तर त्याचाही सर्व सभासदांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून त्यांनाही दोन पैसे व्यवसायासाठी प्राप्त होतील. आणि अशा प्रकारे आपण सर्वजण मिळून कामकाज करत आहोत. त्यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचा आता सहभाग आहे. सभासदांना देखील एक आता एक नवीन आशेचा किरण निर्माण झालेला आहे. ही संस्था आपली आहे आणि संस्था निश्चितपणे भविष्यामध्ये उज्ज्वल तिला भवितव्य आहे अशी सर्वांची भावना आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने नक्कीच ह्या स्वप्नांची स्वप्न पूर्ण होतील आणि नक्कीच ही पतसंस्था पुन्हा एकदा गरुड झेप घेईल असा मला विश्वास वाटतो. आणि हरिश्चंद्र महादेवाचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी भरभक्कम आहेत आणि त्याला नक्कीच यश येईल असं मला वाटतं.
नमस्कार, मी नंदकुमार बोराडे, घोडेगाव नागरी पतसंस्थेचा नवीन संचालक, तसेच माझ्याबरोबर आमचे पतसंस्थेचे संचालक आहे, संचालक, अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी. आज या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा होती. त्यानिमित्ताने मी सगळ्या आपल्या घोडेगावातील नागरिकांना, सभासदांना एक आश्वासित करतो. ही आपली घोडेगाव नागरी पतसंस्था जवळजवळ 1985 साली स्थापन झालेली आहे. मध्यंतरी जे झालं झालं, पण आज आम्ही सर्वांनी ठरवले तर ही पतसंस्थाच्या नावारूपाला, मोठ्या नावारूपाला आणायची आणि आपण आपलं सहकार्य सगळ्या सभासद याच्यात महत्त्वाचं आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आमच्याकडून पारदर्शक कारभार होईल, कुठेही काही भ्रष्टाचार होणार नाही आणि सगळ्यांना काहीच अडचण येणार नाही आणि सगळ्या गोल्ड लोन असो, इतर कर्ज असो, सगळ्यांना दिलं जाईल. आणि इथून मागे ज्यांचे ज्यांचे पैसे रखडले ते देण्याचा आमच्या अध्यक्ष नितीनराव काळे यांनी नुकतेच आता 10,000च्या आतमधले पैसे सगळ्यांचे दिलेले आहेत. सर्व सभासदांनी इथून पुढच्या प्रत्येक मिटिंगला हजर राहावं आणि आपली पतसंस्था नावारूपाला आणण्यासाठी सगळ्यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला आवश्यक आहे. सहकार्य करावं हीच विनंती.